म्हणतात की एका हिरेच्या पोटी ही गारगोटी जन्माला आली आणि हे तालुक्याला पाहायला लागतंय. प्रत्येक गोष्टीमध्ये पाच लाख घे, दोन लाख घे, दहा लाख घे. हा सभापती आयुष्यामध्ये कुठं मार्केटमध्ये आला, कोणाचा कधी माहिती विचारली, कोणाला काही सुखदुःख विचारलं का, बाजार भाव हे काय विचारलं का? ह्या सभापतीला पदावरून घालवण्यासाठी, हे संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी, ह्या ए आर ला ह्या पदावरून, डी डी आर ला पदावरून घालवण्यासाठी, पणन संचालकाची बदली करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, सर्व नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ही मार्केट कमिटी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या ताब्यात आणली पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहिला. पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी ऐका ऐका, गडबड करू नका. या ठिकाणी तहसीलदार साहेब निवेदन स्वीकारतात आहे. त्यानंतर आपल्याला टाळे ठोकायला जायचं, टाळे. बर चला, या तहसीलदार साहेब या ठिकाणी बोलतील.
तहसीलदार साहेब, आम्ही निवेदनात ज्या मागण्या केल्यात, या मार्केट कमिटीने बारा एकच्या खाली जी काही मंजुरी दिली त्याची फेर चौकशी झाली पाहिजे. ज्या ए आरनी हा चुकीचा दाखला दिलाय, आमच्याकडे टाउन प्लॅनिंग आहे तेरा एकरचं, त्याच्यावरती कोणाला ऐका ऐका तहसीलदार साहेब, खरं तर हा मुद्दा ऐका हो जरा, ऐका जरा, ऐका तहसीलदार साहेब, मी काय सांगतो ऐका. हे निवेदन आमचं जरी सहकार खातं डी डी आर पणन संचालक असेल तरी जमिनीचा खरेदी व्यवहार झालाय तो रद्द झाला पाहिजे. सगळ्यांना सूचना द्या, ह्या खरेदी व्यवहाराला तहसीलदार का प्रांतांकडे आता त्याची चौकशी झाली पाहिजे. ज्या तलाट्याकडे हे नोंदीला गेले त्या तलाट्याला त्याला स्टे द्यायला सांगा तुम्ही प्रांताला किंवा कोणाला. आणि डी डी आर असेल, पणन संचालक असेल, यांची बदली झाली पाहिजे. भविष्यामध्ये हा खरेदी व्यवहार रद्द करावा लागेल. ते जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आणि जर तुम्ही याच्यामध्ये काय ॲडजस्टमेंट केली तर सर्व शेतकरी तुमच्या ऑफिसवर सुद्धा आंदोलन करतील, एवढं लक्षात ठेवा आणि आपण उत्तर द्यावं. धन्यवाद.
आज आज या ठिकाणी सर्व जुन्नर तालुक्यातील शेतकरी बंधू तसेच सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी जे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो एक खरेदीचा व्यवहार झालेला आहे त्याच्या अनुषंगाने जे बाबा त्याच्यामधली जी अनियमितता असेल किंवा त्याच्यामधल्या ज्या त्रुटी असतील आणि ते जो विरोध असेल तो लोकभावना आज मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडली. तसंच त्या अनुषंगाने यांनी मला निवेदन दिलेलं आहे. हे सदरचं निवेदन या ठिकाणी मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जो कारभार चालतो किंवा त्याच्यामध्ये ज्या परवानगीच्या ज्या सर्व प्रक्रिया पूर्ण होते ते आपलं पणन संचालन पणन संचालनाचे जे आपले मंत्री महोदय आहेत तसेच सहकार मंत्री आहेत, या दोन्ही ठिकाणी आम्ही हे निवेदन शासनाकडे आम्ही आमच्या माध्यमातून पाठवत आहोत. तसेच आता आपण ज्या पद्धतीने सांगितलं की या नोंदीच्या बाबतीत आपले जे आक्षेप आपण नोंदवलेले आहे त्या आक्षेपाची पण तपासणी करून त्याच्या अनुषंगाने त्याच्या अनुषंगाने जे काही आम्हाला
हे अधिकचे तहसीलदार साहेब, अधिकचे अधिकचे हरकती तुमच्याकडे येतात, ते तुमचा तलाठी त्या ठिकाणी स्वीकारत नाही. जेवढे येतील तेवढे घेऊन या.
त्याला स्वीकारायला सांग.
ज्या हरकती येतील त्या सर्व हरकती आम्ही तपासून त्याच्या अनुषंगाने आमच्या जमीन नोंदणी अधिनियमाच्या अनुषंगाने जे काही कायदेशीर तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही निश्चित कारवाई करू या ठिकाणी आश्वासित करतो.